नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर सुंदर दिवसाची अशी छानशी देवपूजेने आपली सुरुवात होते. तर छान अशी मस्त देवपूजा झालेली आहे, रांगोळी काढून झालेली आणि सर्व देवांना मस्त फुलं वाहिलेली. फुलं वाहिली की तेव्हाच देवपूजा झाल्यासारखं वाटतं आणि देवघरामध्ये पूजा झाल्यासारखं असं समाधान वाटतं. रांगोळी तर खूप छान काढलेली आज मी. मस्त असा कलर आणि कॉम्बिनेशन दोघांचं पण खूप सुंदर आणि उठून दिसत होती. आणि ही रांगोळी ना 8 दिवसातून किंवा 2-3 दिवसातून अशी खराब झाली की मी मग परत दुसरी रांगोळी काढते. इथं जे आहे ना, इथंही आपले स्वामी चरित्र सारामृत आणि खाली नित्यसेवा स्तोत्रमंत्राचं पुस्तक आहे. तर आपल्यांना जी काही रोजची सेवा करायची असते मी त्यातून ते ग्रंथ रोज वर ठेवते आणि जे काही वाचते मी रोज ते यातूनच वाचते. आणि आपलं स्वामींचं पारायण तर रोजच चालू असतं, रोज 3 अध्याय रोज नियमित वाचते. आणि जे काही महालक्ष्मीचे स्तोत्र मंत्र ते मंगळवार शुक्रवार वाचते. हे बघा, ह्या बॉटल घेतलंय. तर तुम्ही म्हणाल की ताई ह्या बॉटल कशासाठी घेतलंय, तर माझ्याकडे पहिली एक मी डीमार्टहून बॉटल आणलेली होती, तर ती आहे ना माझ्याकडून तुटून गेली आणि ती बॉटल कशासाठी खास लागते मला, तर ह्या बॉटलमध्ये गोमित्र, हळद, गंगाजल, गुलाबजल आणि थोडंसं अत्तर टाकून मी असं पाणी बनवते आणि ते पाणी ना सगळ्या घरामध्ये फिरवते. सगळ्या घरामध्ये स्प्रे केलं की आपल्या घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते. आणि तसं जसं दुकानात जसं घरी करते ना तसंच दुकानात करते. त्यासाठी मी ह्या 2 बॉटल मागवल्या त्या स्प्रेसाठी. तर तुम्ही नक्की असं करून बघा. आपल्या घरामध्ये काही अडचण असेल, प्रॉब्लेम असेल तर या सगळ्या समस्यांना पर्याय गोमित्रात इतकी ताकद आहे ताईंनो. तर गोमित्राचं पाणी करून आपण अंगणामध्ये, घरामध्ये आपण किंवा दुकानामध्ये असं इकडे आजूबाजूला जर शिंपडलं तर आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर त्यासाठी मी ह्या 2 बॉटल घेतले. आता मी ही एक बॉटल घरी ठेवणार आणि एक बॉटल दुकानात ठेवणार. बंद. आता हे एक दुसरं पण पार्सल आहे, यामध्ये काय मागवलेलं असतं ना ते पण लक्षात नाही राहत माझ्या. आपण बघू.
कैची.
ट्रॅक्टरला बंद करा.
हे बघा, हे व्हॅक्स दिवे मागवलेले मी. हे बघा हे, तर हे दिवे कशासाठी मागवले मी, तर आपल्या स्वामींसाठी ना मी तिथं वरती ज्यावेळेस दिवा लावायचे ना आपला तेलाचा दिवा, तर स्वामींचं जे झाड होतं स्वामींच्या अंगावर पूर्ण काळी कोजळी जायची. आम्ही 2-3 वेळेस ना अभिषेक करताना पूर्ण काळं पाणी निघायचं. म्हटलं आपण आता तेलाचा दिवा लावायचाच नाही स्वामींच्या इथं, आपण आता हे वॅक्सचे दिवे लावू. हे वॅक्समध्ये ना काळा अजिबात निघत नाही, कारण मी ते आधी पण वापरले होते, पण माझ्याकडे सध्या संपलेले होते, म्हणून मी तेलाचा दिवा लावल्यामुळे पूर्ण काळं झालं होतं. ते दिव्यांनी काळं पण होत नाही. आपल्या स्वामींसाठी घेतलेले हा दिवा बघा, तर ऑनलाईन घेतलाय, तर हा जवळजवळ 8 ते 9 तास जळणारा असा दिवा दाखवलेला आहे हा. तर आपल्या स्वामींसाठी एकदम मस्त आहे. मी स्वामींसाठी कुठलीच गोष्ट अशी कमी नाही करत, कारण स्वामींनी मला कधीच काही कमी नाही केलं, त्यामुळे मी त्यांच्यासाठी काहीही कुठलीही काही मीशोवरनं ऑनलाईन जर काही घ्यायचं असेल तर पहिले मला स्वामींसाठी काय योग्य वाटतं, देवासाठी काय योग्य वाटतं ते घेत राहते. तर हे बघा, हे पण दिवे मला खूप खूप आवडले आणि एकदम मस्त, क्वालिटी पण खूप छान आहे. बॉटलची पण क्वालिटी खूप छान आहे. छोटी बॉटल आहे अशी, म्हणजे पाव असं अर्धा लिटरपेक्षा कमी, पण मग छान आहे ही पण बॉटल. याचे ना कमी वाटतंय मला.
तेच आहे.
छोटे वाटतं.
कितीला आहे हे? नाही नाही, मोठे मोठेच.
तर हे झाडं दिसत आहे ना, तर हे एकदम मोगऱ्याचे फुलं जसे असतात ना तोच सुगंध आणि फुलं पण सेम तशीच. इतकं छान झाड आहे आणि पानं अशी मोठी मोठी, म्हणजे आपण मोगरा पण नाही म्हणू शकत त्याला, इतकं सुंदर आणि गुच्छ छोटंसं फूल, पण असं सफेदमध्ये आणि पूर्ण गुच्छ आणि सुगंध तर पूर्ण आजूबाजूला पूर्ण दरवळतो. तर आम्ही आलो होतो आईकडे, तर आईकडे 2 दिवस राहिलो आणि खूप दिवसांतून मी आज आहे ना म्हणजे इकडे आली आईकडे, कारण की दिवाळीपासून आहे ना एकच दिवस आले मी दिवाळीच्या वेळेस, आणि त्यानंतर सगळे म्हणायचे की तू येत नाही येत नाही, आणि एक दिवस तरी सगळ्यांना आठवण येत होती. मग आम्ही आलो आहे आता आईच्या घरी. तर आईच्या घरी पण बघा पूर्ण गायींचा गोठा आहे इथं, गायींचं हे खाद्य ठेवलेलं आहे आणि खूप मस्त वाटत होतं. गायींच्या इतक्या साऱ्या गायी आहे आणि त्यांचं दुधाचंच दूध जास्त चालतं त्यांच्या तिथं. इथं हे बाजूला हरभरे लावले आहे इथं, आणि त्यांच्याच दारासमोर ते जे सफेद फुलांचं झाड आहे ना ते तिथंच दारासमोर आहे. मी त्याचे झाडं पण आणले आणि फुलं पण भरपूर तोडून आणले. इतके सारे फुलं होते ना. तर आता ते झाडाची झाडं 2-3 झाडं आणले. आमच्या इथं आली की मी इथं लावून देणार आहे मस्त. असा हा गायींचा गोठा, हे छोटे छोटे गायींचे वासरू. आणि ही जी गाय आहे ना ही गावठी गाय आहे. ह्या दोन गायी आहे ना त्या गावठी गाय आहे आणि ह्या बाकीच्या जर्शी गाई म्हणतात यांना. तर ह्या गायी आहे. तर ह्या गाईचं दूध इतकं छान लागतं, गावठी गाईचं टेस्टी दूध लागतं. कारण की ह्या जर्शी गाईंच्या दुधापेक्षा ह्या गावठी गाईच्या दुधाला आहे ना जास्त भाव असतात. त्यांचं दूध मनमाडलं आहे ना, गावठी गाईचं दूध 70 रुपये लिटरने जातं आणि हे बाकीचं जे आहे ना हे 37-38 रुपये लिटरने जातं, असं भाव पडतो त्यांना. आणि हे छोटे छोटे आत्ताच मस्त म्हणजे 15 एक दिवस झाले असतील गाईला हे वासरू झालेलं, इतकं छान मस्त गोंडस होतं. दीदीचं चाललं आपण आपल्या घरी घेऊन जाऊ, पण आपल्या घरी नेणं म्हणजे गाय वासरू घरी आणलं का खूपच चांगलं असतं, पण आपल्याकडनं त्यांची खाणं झालं पाहिजे, त्यांना पाणी पाजणं सगळ्याच गोष्टी वेळेवर झाल्या पाहिजे.
जाय ना दे ना.
मग कसं आपण आणून आणि ते फक्त आपल्या दारासमोर बांधून ठेवायचं, मग त्याचा काही उपयोग नसतो. आणि माझं तर काम असं असतं, मला दुकानामध्ये एकदा कामाला लागली की माझ्या काहीच लक्षात राहत नाही. तर घरी काय पाणी प्यायचं का काही वासरू, मग ते कसं लक्ष्मी आणायची दारासमोर, तर व्यवस्थित सांभाळल्या पण गेली पाहिजे. तर इथं हे सफेद फुलं आहे बघा एवढे तोडले आणि हे झाडं पण घेतले छोटे छोटे. आणि तिकडे वहिनींनी ना मस्त हरभऱ्याचा ओळा पण भाजला होता.
नाही तर माझे त्यांना विचारा वापरायचे ड्रेस सर्व इडूनच गेले आता.
आणि मस्त मग आम्ही त्यानंतर हरभऱ्याचा ओळा घेऊन आम्ही आलो आहे घरी.
छान शिवलं.
आल्यानंतर हे अर्जंटचे 2 ब्लाऊज होते माझ्याकडे शिवायला, तर हे पण ब्लाऊज शिवले मी.
लय डिझाईन लाखाची बाईक असं पिको हाय.
आता डिझाईन बनवलेली, खूप उशीर झाला होता, हे ब्लाऊज रात्री शिवले मी. तिकडनं आल्यानंतर डिझाईन बनवायची म्हटलं का खूप वेळ निघून जातो. आणि इतकं बारीक बारीक हा पीसच असा होता ना, तर प्रत्येक त्याचा धागा निघत चालत होता आणि मग ते डिझाईन बनवायला आहे ना व्यवस्थित जमत नव्हतं.
मग आता
आणि ह्या दिदीने ना ह्याच डिझाईनचे मला फोटो टाकलेले होते, 15 दिवस झाले होते साड्या ब्लाऊज टाकून, पण अचानक माझ्या लक्षात पण नाही राहिलं.
असं लग्नात करायचं असलं का घेतलं असं हाय.
नसती आईकडे गेली तर ब्लाऊज शिवून झाले असते, पण मग म्हटलं एक दिवस गेलो, पण असं वाटतंय की खूप दिवसांपासून गावाला गेलो आणि दुकानात आल्यावर तर असं वाटतं की खूप काही काम इकडे तिकडे झाल्यासारखं वाटत होतं.
हे बी त्यांच्याकडे शिवलं का?
शेवटी हिचे ब्लाऊज इतके अर्जंट शिवले आणि दुसऱ्या दिवशी ती घ्यायला आलेली होती
हे झाले.
नाही रे, मी केली.
आत्ता.
हा, मला वाटलं हे बी शिव.
मग म्हटलं आता आधी पहिले व्हिडिओ काढून घेऊ आपण, मी ब्लाऊज कसे शिवले ते दाखवते आणि मग तिला देते ब्लाऊज. तर काही ताई विचारता की ताई बाही छोटी बाही कशी टाकायची, मोठी 3-4 बाही कशी टाकायची किंवा 36 38च्या साईजची बाही कशी तयार करतात. तर माझ्याकडे असं कुठलंही पॅटर्न नाही आहे की सेपरेट बाहीचं माप म्हणजे 28, 30, 32 असं मापाची कुठलीही बाही नाही आहे. एकाच बाहीच्या पॅटर्नवरून मी भरपूर सारी बाही तयार करते. तर आता आपल्याला ही जी बाही तयार करायची तर आपल्याला 3/4 बाही टाकायची आहे. तर आपण काय करायचं, जेवढी आपल्याला पाहिजे ना 10-11 तर तिथपर्यंत आपण आपल्या पीसवर पॉईंट करून घेतला. आणि आपल्याकडे जे माझ्याकडे जे हे 5 इंचाचे बाहीचं पॅटर्न आहे ना, तर हे पॅटर्न मी त्याचा सेंटर ठेवून घेते. तिथं मध्ये कट मारून घ्यायचा आणि सेंटर ठेवायचा. सेंटर ठेवला की फक्त साईडने आपला आकार द्यायचा अशा पद्धतीने. दोघं पण साईडला असं खडूनी आपण जसा बाहीचा आकार आहे ना तसा द्यायचा. किंवा आपल्याला जर 3/4 बाही टाकायची असेल तर असं करू शकतो, आणि जर समजा फुल बाही टाकायची असेल तर आपण तसं पण करू शकतो. आपली जेवढी हाताची लांबी आहे ना तर त्या मापाचं ब्लाऊज टाकायचं, पिसावर मोजून घ्यायचं. 20, 21, 22, 17, 18 कितीही भरली तरी पण. आणि तिथं एका ठिकाणी मग सेंटरला पॉईंट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण छोटी बाईचं जे पॅटर्न आहे ना ते टाकायचं सेंटर घेऊन, आणि परत त्यानुसार जसा आपण आधी आकार दिला ना तसाच आकार द्यायचा. मी अशा पद्धतीने 3/4 आणि फुलबाईचं अशा पद्धतीने माप काढते आणि अशाच पद्धतीने शिवते. एकदम बरोबर बसतं आणि कुठंही काहीही एकदम असं खूप काही मोठं पॅटर्न टाकावं लागतं की खूप प्रत्येक मापाचं पॅटर्न घ्यायला लागतं असं काही नाही. तर आता काही ताईंच्या कमेंट होत्या की ताई 36 आणि 38 साईजला दंडघेरामध्ये ब्लाऊज बसत नाही, तर ते कसं बसवायचं. तर त्यासाठी फक्त आपल्याला ताईंनो जास्त पीस लागतो आणि जर मोठं पॅटर्न मोठं माप जर वाढलं तर आपल्याला पीस अस्तर पण जास्त टाकायला लागतं. तर त्यानुसारच मी आता हे जे बाहीचं माप काढलेलं आहे ना मी, तर हे जसं आहे तसं मी आखून घेते. तर आता ह्या कस्टमरची मी जे काढणार आहे माप, इथे ह्या कस्टमरची बाही आहे 6ची, तर मग मी 1 इंच जास्त घेतलं आहे आणि छोटं बाहीचं 5चं जे पॅटर्न होतं ना ते टाकलेलं आहे आणि त्यानुसार मग जशी आहे तशी टाकून घेतली. आणि हे जे आहे ना दोघं पण साईडला 1 इंच समजा दंडघेरानुसार, आता मी यांना एक एकच इंच वाढवते कारण यांचा दंडघेर आहे 7.5चा, तर 7.5पर्यंत 8पर्यंत दंडघेर असू शकतो. तर तिथपर्यंत आपण काय करायचं, जसं की आपलं नॉर्मली बाहीचं पॅटर्न असतं ना तर त्याच पॅटर्ननुसार हे 1-1 इंच दोघं पण साईडला वाढवून घ्यायचं. वाढवल्यानंतर मग हे पूर्ण बाहीचं कितीही मोठं माप असलं तरी बाही दंडघेरामध्ये एकदम व्यवस्थित बसते आणि फिटिंगला पण 2-3 टिपाप तरी शिल्लक राहतात. तर अशा पद्धतीने मी बाही कटिंग करते. तर ही बाही भरते 19 भरते. तर 19 भरल्यानंतर मी याचं निम्म किती येतात तर 9.5, म्हणजे 9 दुणे 18 म्हणजे 9.5 येत आहे. म्हणजे 9 9.5पर्यंत जरी दंडघेर असला 8 8.5पर्यंत तरी 2-3 टिपा आपल्या शिल्लक राहतात. तर चला, आपल्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.